हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण संस्थेमध्ये असणारी कार्यसंस्कृती कशी निर्माण होते आणि त्याची जोपासना करण्यासाठी काय केले पाहिजे या संदर्भात माहिती बघणार आहोत. संस्थांमध्ये असणारी कार्यसंस्कृती ही सर्वोत्तम असणे आवश्यक असते, परंतु ही सर्वोत्तम संस्कृती कोणती हे निश्चित सांगणे कठीण असते. परंतु ही संस्कृती जी आहे ती संस्कृती उद्दिष्टे, उद्योगाचे स्वरूप, स्पर्धा आणि पर्यावरणातील इतर घटक या सर्वांवरती अवलंबून असते. म्हणजेच ज्यावेळेस हे सर्व घटक एकमेकांशी सुसंगत दिसतात त्यावेळेस संस्थेमध्ये सर्वोत्तम संस्कृती निर्माण होत असते. संस्थेने चांगल्या प्रकारची कार्यसंस्कृती म्हणजेच आदर्श कार्यसंस्कृती निर्माण होण्यासाठी त्या ठिकाणी खालील पद्धतीचा स्वीकार करणे आवश्यक आहे. त्यापैकी पहिली पद्धत आहे निरीक्षण. व्यवसाय संस्थेमध्ये असणारे कर्मचारी हे उच्च अधिकाऱ्यांचं निरीक्षण करत असतात. म्हणजेच निरीक्षण करणे, अनुकरण करणे यांचा या ठिकाणी समावेश होत असतो आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटकांचा समावेश केला जात असतो. त्यापैकी पहिला घटक आहे संस्थेतील आदर्श. म्हणजेच संस्थेतील आदर्शामधूनच संस्थेची मूलतत्वे प्रकट होत असतात. संस्थेतील उच्च व्यवस्थापकीय नेते तसेच उच्च पदावरील नेते हे कर्मचाऱ्यांचे आदर्श ठरतात, कारण संस्थेमध्ये येणारा नवीन कर्मचारी हा संस्थेतील उच्च अधिकाऱ्यांचं अनुकरण करत असतो. म्हणजेच हे आदर्श वर्तन हेच कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षणाचे एक महत्त्वाचे साधन आहे. तसेच समारंभ व इतर प्रसंग. अनेक समारंभामध्ये कंपनीत यश मिळवणाऱ्या व चांगले काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सन्मान केला जातो. त्यामुळेच कर्मचाऱ्यांना संस्थेतील असणारी जी काही कार्यसंस्कृती आहे त्या संदर्भात चांगली माहिती होते. तसेच कंपनीने आयोजित केलेली सहल असेल, वार्षिक संमेलन असेल, या कार्यक्रमांमधून कर्मचाऱ्यांच्या एकत्रित भावनेला त्या ठिकाणी उत्तेजन मिळत असते. म्हणजेच या ठिकाणी सर्वांमध्ये एक सांस्कृतिक बंधन निर्माण होत असते. कथा. व्यवसाय संस्थेतील असणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत त्या आदर्श व्यक्तींबाबतच्या कथा आदर्श कार्यसंस्कृती निर्माण करण्यास मदत करत असतात. त्या ठिकाणी विशेषतः संस्थेमध्ये येणारा जो काही नवीन कर्मचारी असेल, नवीन कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी संस्थेतील आवश्यक असणारी संपूर्ण माहिती या कथांमधून प्राप्त होत असते. म्हणजे या कथांमधूनच विशिष्ट उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी विशिष्ट मार्गांचा वापर कसा करावा हे कर्मचारी त्या ठिकाणी या वेगवेगळ्या प्रकारच्या कथांमधून शिकत असतात. म्हणजे कर्मचाऱ्यांना दिशा देण्यासाठी या कथा व्यवसाय संस्थेमध्ये आवश्यक असतात.
सांस्कृतिक प्रतीके. सांस्कृतिक प्रतीकांमधून सुद्धा व्यवसाय संस्थेमध्ये कार्यसंस्कृतीची निर्मिती होत असते. म्हणजे प्रतीकांमधून न बोलता संदेश त्या ठिकाणी दिले जात असतात. त्या ठिकाणी संस्थेचा असणारा जो काही गणवेश असेल तो कोणत्या प्रकारचा आहे, तसेच कंपनीचे बोधचिन्ह यातून वेगवेगळे प्रकारचे संदेश कर्मचाऱ्यांना प्राप्त होत असतात. म्हणजे कंपनीचे मूल्य आणि कार्याची दिशा या ठिकाणी कर्मचाऱ्यांना समजू शकते. तसेच योग्य प्रकारची कार्य करण्यासाठी आवश्यक असणारे जे काही मार्गदर्शन आहेत किंवा कार्याची जी काही दिशा असेल ती कर्मचाऱ्यांना यातून चांगल्या प्रकारे समजणे त्या ठिकाणी शक्य होते. दुसरा घटक आहे सर्वांनी स्वीकारलेली मूल्य. कर्मचारी प्रत्यक्षात कसे वागतात यातून हे मूल्य प्रकट होत असतात. म्हणजेच आपली विचारसरणी तसेच वर्तन घडवणारी तत्वे व गुणविशेष म्हणजेच मूल्य. संस्थेच्या मूळ तत्वांशी सुसंगत असे प्रत्येक कर्मचाऱ्याचे वर्तन असावे लागते आणि त्यातूनच चांगल्या प्रकारची कार्यसंस्कृती निर्माण होऊ शकते. आणि यासाठी एकत्रितपणाची भावना निर्माण होणे आवश्यक असते आणि या भावनेला अशा प्रकारच्या वर्तनामुळे प्रोत्साहनही मिळणे त्या ठिकाणी शक्य होत असे. पुढचा घटक आहे तो म्हणजे सर्वसामान्य तसेच सर्वमान्य गृहीत तत्वे. संस्थात्मक संस्कृतीत अत्यंत मूलभूत आणि खोलवर रुजलेला घटक म्हणजे सर्वांनी गृहीत धरलेली तत्वे. अशी तत्वे सहसा बाहेरून दिसत नाहीत, परंतु लोकांच्या वागण्यात ते स्पष्टपणे दिसत असतात आणि त्यातूनच संस्थात्मक संस्कृती शिकणे त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना शक्य होत असते. अशा पद्धतीने आपण संस्थात्मक संस्कृतीची निर्मिती व्यवसाय संस्थेमध्ये करू शकतो. तसेच निर्माण झालेली जी काही संस्कृती आहेत ती संस्कृती कायम टिकून ठेवणे देखील आवश्यक आहे आणि या संस्कृतीची जोपासना करण्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्थापक खालील मार्गांचा वापर करत असते. म्हणजेच खालील प्रकारचे मार्ग व्यवस्थापनामार्फत स्वीकारले जातात. त्यापैकी पहिला मार्ग आहे तो म्हणजे कर्मचाऱ्यांची निवड. एखाद्या कामासाठी कर्मचाऱ्यांची निवड करताना प्रथम व्यवस्थापन त्या कर्मचाऱ्याची असणारी शैक्षणिक पात्रता तसेच विशिष्ट कामाचा अनुभव या सर्व गोष्टींचा विचार करत असते आणि नंतर त्याची निवड करत असताना त्या ठिकाणी व्यवसाय संस्थेमधील वातावरण कोणत्या प्रकारचे आहेत आणि त्या वातावरणात हा नवीन कर्मचारी कशा प्रकारचं वर्तन करू शकतो या संदर्भात देखील विचार केला जातो. म्हणजेच संस्थेच्या संस्कृतीशी जुळवून घेणारा एखादा जर उमेदवार असेल तर अशा उमेदवाराचीच त्या ठिकाणी निवड केली जाते. तर दुसरा घटक आहे तो म्हणजे ज्येष्ठ अधिकाऱ्यांचे वर्तन.
व्यवसाय संस्थेमध्ये जर आपण विचार केला तर व्यवसाय संस्थेमध्ये येणारा नवीन कर्मचारी हा व्यवसाय संस्थेतील उच्च अधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी जे काही असेल त्या अधिकाऱ्यांच्या वर्तनातून वेगवेगळ्या गोष्टी शिकत असतो. म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारचे आदर्श वरिष्ठ अधिकारी आपल्या वर्तनातून आणि कृतीतून घालून देत असतात. त्यामुळेच कर्मचाऱ्यांना कशा प्रकारचे काम करावे तसेच कार्यालयीन कामासाठी पोशाख कसा असावा याची संपूर्ण माहिती या वर्तनातून होत असते. विविध प्रसंगी कशा पद्धतीने वर्तन केले पाहिजे तसेच उच्च व्यवस्थापनाने आपल्या संस्थेमध्ये कशा प्रकारची संस्कृती निर्माण व्हावी हे आधीच ठरवणे आवश्यक असते. त्यानंतर चांगल्या प्रकारे निर्माण झालेली जी काही संस्कृती असेल त्याची जोपासना करणे त्या संस्थेतील कर्मचाऱ्यांना तसेच प्रत्येक व्यक्तीला शक्य होते. आणि पुढचा घटक आहे तो म्हणजे समाजातील वावर. नव्या कर्मचाऱ्यांना संस्थेतील कार्यसंस्कृती कोणत्या प्रकारची आहे त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची माहिती नसते. त्यामुळेच त्या संस्कृतीमध्ये समाविष्ट होण्यासाठी व्यवस्थापकाने त्या कर्मचाऱ्याला मदत करणे आवश्यक असते. नवीन कर्मचारी आपल्या नव्या भूमिकेला हळूहळू आत्मसात करत असतो. म्हणजेच त्या ठिकाणी असणारी जे काही मूल्य आहेत त्याच्याशी जुळवून घेण्याचा तो प्रयत्न करत असतो, ज्यामुळे त्या ठिकाणी असणारी जी काही संस्कृती आहेत तिची जोपासना करणे देखील शक्य होते. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण संस्थात्मक संस्कृती म्हणजे काय तसेच संस्कृतीची निर्मिती करण्यासाठी आणि तिची जोपासना करण्यासाठी कोणते प्रयत्न केले पाहिजे या संदर्भात माहिती बघितली. Thank you.